अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
अध्यापक विद्यालय नळदुर्ग येथे 22 जुलै ते 28 जुलै या कालावधीत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणा 2022च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त केंद्र सरकार व राज्य सरकारच्या परिपत्रकाने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धाराशिवचे मान्य प्राचार्य डॉक्टर दयानंद जटनुरे यांच्या मार्गदर्शनाखाली या अध्यापक विद्यालयात शालेय सप्ताह साजरा करण्यात आला. 22 जुलै 2024 रोजी शालेय सप्ताहातील पहिला उपक्रम अध्ययन अध्यापन साहित्य निर्माता या उपक्रमात D.Ed कॉलेजचे प्रथम व द्वितीय वर्षातील प्रशिक्षणार्थी उत्साहपूर्ण वातावरणात खूप सुंदर अध्ययन अध्यापन साहित्य तयार केले. यावेळी या कॉलेजचे प्राचार्य अंकुशराव यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या सर्व उपक्रमासाठी प्राध्यापक कोंदे सर, प्राध्यापक मनोज पवार सर, प्राध्यापक कोलतमे सर, प्राध्यापक श्रीमान निर्मळे मॅडम, प्राध्यापक श्रीमान पुराणिक मॅडम, सेवक भोसले व सुरवसे यांनी या उपक्रमासाठी मेहनत घेतली.
विज्ञान सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे अध्यापक विद्यालय नळदुर्गमध्ये 22 जुलै 2024 पासून शिक्षण सप्ताह हा कार्यक्रम सुरू आहे. यामध्ये आपण पहिल्या वेळेस अध्ययन अध्यापन साहित्य निर्मिती हे केले होते. म्हणजे तुम्ही D.Edचे विद्यार्थी आहेत, फर्स्ट इयर, सेकंड इयर, ह्यांना अध्यापना कौशल्याबरोबरच शैक्षणिक साहित्य निर्मिती हे कौशल्यसुद्धा असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर दुसरा उपक्रम जो काल झाला, मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस. म्हणजे तुम्ही एखादा विद्यार्थी असा असतो की त्याला मूलभूत बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा मूलभूत क्रियासुद्धा गणितामधल्या करता येत नाहीत. आणि इंग्रजी वाचन असेल, हिंदी वाचन असेल, याच्यामध्ये काही त्रुटी आढळतात. त्या त्रुटी आम्हाला शिक्षकांना कळाव्या आणि विद्यार्थ्यांचं ज्या अडचणी आहेत ते सोडवाव्या, यासाठी हा दुसरा उपक्रम होता. आज क्रीडा आहे.
आज आपण अध्यापक विद्यालय नळदुर्ग येथे जे केंद्रशासित जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 जे स्थापन झालेलं आहे, त्या अनुषंगाने आज चौथं वर्ष, म्हणजे यावर्षी जे की सप्ताह साजरा करण्यासाठी जे केंद्र शासनाने आपल्याला परिपत्र दिलेलं आहे, त्या अनुषंगाने डाएटचे जे प्राचार्य आहेत जटनुरे सर, मान्य जटनुरे सर, तसेच आपल्या कॉलेजचे प्राचार्य अंकुशराव sir, Koltame sir, Konde sir, Nirme madam, Puranik madam आणि इतर सर्व प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्षाचे छात्राध्यापक यांनी उपक्रम नंबर 1 जे आहे अध्ययन अध्यापन शैक्षणिक साहित्य निर्मिती. आज आपल्याला पाहायला मिळेल की या ठिकाणी आमच्या DLED प्रथम वर्षी आणि द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी खूप सुंदररित्या शैक्षणिक साहित्य निर्मिती यांनी केलेली आहे. एकदम मुलांना आवडेल, मुलं रमतील, त्यांचं अध्ययन चांगलं होईल हा उद्देश ठेवून खूप सुंदर शैक्षणिक साहित्य आपल्याला तयार केलं आपल्याला पाहायला मिळेल. यासाठी सर्व आमचे जे स्टाफ आहेत, विद्यार्थी आहेत, यांनी खूप सारी मेहनत आपल्याला पाहायला मिळेल. हे सर्व सप्ताहामध्ये डेली रोज एक एक उपक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. तर ते आजचा जो काही उपक्रम आहे तो आहे शैक्षणिक साहित्य निर्मिती.
अध्यापक विद्यालय नळदुर्ग, मी द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी. मी जे शैक्षणिक साहित्य तयार केलं आहे जलचक्र, म्हणजे पाणी कसं बनतं, तयार कसं होतं, त्याचं चक्र पाण्याचं बनवलेलं आहे. हे तर दिसत आहे ते समुद्र, म्हणजे शेवटी नद्या सगळे मिळून समुद्राला जाऊन मिळतात. त्यामुळं समुद्रातलं जे पाणी आहे त्याला सूर्याची वाफ लागते तेव्हा ते समुद्रातल्या पाण्याची वाफेत रूपांतर होतं आणि वाफ जशी जशी हळू वर वर जाईल तशी वाफ ती हलकी होत जाते आणि ती थंड होते. थंड झाल्यानंतर त्या वाफेचं रूपांतर ढगात बनतं आणि ढगानंतर त्याच्या ढगातून नंतर ना पाऊस होतो. पाऊस अजून डोंगरावर, नद्या, नद्यातून समुद्रात, अशा प्रकारे हे चक्र कायम चालूच असतं, जलचक्र.
माझे नाव माने मंजुषा विठ्ठल. मी द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी. मी आज गणितामधील शैक्षणिक साहित्य बनवले आहेत आणि हे दिनदर्शिका आणि दिनदर्शिकेचा वापर आपण दररोज दैनंदिन जीवनामध्ये करत असतो.
माझे नाव प्रतीक्षा गायकवाड. मी द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी आहे. मी मानवी हृदय याबद्दल याची शैक्षणिक साहित्य तयार केले आहे. यामध्ये म्हणजे हृदयामध्ये कशा प्रकारे रक्त ब्लड सर्क्युलेशन होतं याची माहिती दिलेली आहे.
मी निवेदिता निवृत्ती कदम. मी DLED अध्यापक विद्यालय नळदुर्ग येथील प्रथम वर्षाची विद्यार्थिनी आहे आणि मी इथे विद्यार्थ्यांना व्हिज्युअलायझिंग 3D शेप्ससाठी त्यांचं व्हिज्युअलायझेशन चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी मी 3D shapes बनवलेले आहेत आणि त्यासोबत त्यांचा सरफेस एरिया इथे लिहिलेला आहे. Thank you.